चैत्र महिना सुरू झाला आहे आणि या चैत्र महिन्यामध्ये आपण विविध कैरीचे पदार्थ बनवतो. या सीझनमध्ये बाजारामध्ये भरपूर कैऱ्या आपल्याला दिसतात आणि कैरीचं थंडगार पन्हं घराघरामध्ये बनवलं जातंच. आज आपण असंच कैरीचं मस्त आंबट गोड चटकदार चवीचं थंडगार पन्हं कसं बनवायचं ते बघणार आहोत. कैरीचं पन्हं बनवण्यासाठी स्वच्छ धुतलेल्या कैरीची देठं काढून घ्यायची आहेत आणि एका कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्यामध्ये एखादं भांडं ठेवायचं आणि त्यामध्ये देठं काढलेल्या कैऱ्या ठेवून कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या आणि कैऱ्या पूर्णपणे शिजवून घ्यायच्या. शिजवून थंड केलेल्या कैरीचा गर एखाद्या चमच्याने किंवा हाताने पूर्णपणे काढून घ्यायचा. आता काढून घेतलेला अर्धा गर मिक्सरमध्ये घालायचा, त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालून वाटून एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर उरलेला अर्धा कैरीचा गर मिक्सरमध्ये घालायचा, त्यामध्ये खडी साखरेची पावडर घालायची आणि तीसुद्धा मिक्सरला बारीक करून या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायची. व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं. इथे आपलं कैरीचं पन्हं तयार आहे. हे पन्हं एखाद्या हवाबंद काचेच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये दोन ते तीन महिने टिकवून ठेवू शकता. पन्हं सरबत करण्यासाठी थोडीशी वेलची पूड, थोडंसं साधं मीठ आणि काळं मीठ घालायचं. यामध्ये भरपूर थंडगार पाणी घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. इथे आपलं थंडगार आंबट गोड चटकदार चवीचं कैरीचं पन्हं तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. कैरी पन्ह्याची रेसिपी अचूक प्रमाण आणि भरपूर टिप्ससहित पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. तिथे साहित्य आणि प्रमाण मी दिलेलं आहे. धन्यवाद.